मका आली मोडणीच्या टायमाला नेमकी आमची आई एक्सपायर झाली. त्यात मका हाय शेवटी कळवून गेली आणि चिरंगाट पडलं, कंस जाग्याला उगवली. मकाच्या ताटाला हाय अशी कंस उगवली,
पीक चांगलं आलतं, पीक चांगलं आलतं पण ते नुकसान.
ती आम्हाला पदरात पडलं नाही. म्हणजे आमचं नशीब कुणी कोण कसं आहे बघा. तीन महिने झाले की वडील तसं झालं. त्या ती झाडं काढलेली तोडणी आणि बाजूला काढण्यात पाक म्हणजे पाऊस पडला, लोकांनी पेरण्या चालू केल्या म्हणून आम्ही काय नांगरलं नाही काय नाही, हाय असं फणकाटून घेतलं तशी मका टाकलं रानाला.
काय झालंय?
काय मकाकडे बघितली पोटात आग पडते.
पडू द्या, टेन्शन घेऊन काय हे करायचंय? मला सांगता एवढं समजावून तुम्ही काय करताय?
अगं तुला सांगतोय पण काय तर होईल म्हणतोय पोटा पाण्याला, पण काय मेळ लागल असं वाटत नाही. बरं योगी सारं सारा असं रिकामं दिसते.
असू द्या, काय असेल ते
तर मला सांगा मित्रांनो, अशी मका आली, ह्याला सोळा सतरा हजार रुपये खर्च केलाय, कसं करायचं?
दिसते तर.
अवघड गाणं झालंय, अवघड सगळं. कसं प्रपंच करायचा आणि कशी घर चालवायची डोक्याच्या बाहेर झालंय सगळं. काय नाही हवं असं पाक रिकामच दिसतंय. मका आलती चांगली बरं का, मकाला काय नाव ठेवत नाही, पण मका येऊन जळून गेली. आणि काय बाई हवाई तुम्हाला पिवळाट दिसते, मकाच उचलं नाही. निचळ बघितलं तर बघा ती असं किती तर डांबी डवकी रिकामी झालेली आहे. लय आम्हाला अपेक्षा नाही या पिकाची, म्हणजे उत्पन्न जर त्या वर्षी भेटतंय असं भेटावं, पण निदान वर्षाची सालचंदी तर निघाव की एक वर्षभर आपल्याला ही माल पुराव घातलंय आपण ह्यात एवढा जी खर्च केलाय तेवढा तर आपला बाहेर निघाला तर समाधान आहे.
आता ही एक असं झालं, ही तुकडं आहे ना चांगलं. हा
हे हाय की ह्याला आता खत घातलाय, नांगरलंय, तसं ह्या वर्षी ह्याला नांगरलं नाही, शेणखत टाकलं नाही, काहीच नाही.
बघितलं का हे कष्ट बघितलं? शाळेत ना आलंय, जेवलंय, तसं काही कोळप घेऊन शेना कोळपाय लागलाय.
और लेकरं देखील कष्ट करते ती म्हणल्यावर निदान त्या कष्टाला यास तरी याय पाहिजे.
येत येत उगा खचून जाऊ नका आणि मला पण ख
हा एवढं एवढं बारकं लेकरू देखील आबत का तर चार पुत्र होते ती चपाती भेटल, खायला काय तर आपल्याला माल ठेवाय येईल. लेकरं देखील का बसेना ती. आणि नशीब असं साथ ना तर कसं जगायचं, अवघड झालंय जगणं म्हणलं काम झालं
आपली साथ देत नाही ती नाही ती नशीब पण साथ देत नाही. हा
ना. काय बघा याला गोळीचा एरियाचा एक डोस झालाय.
आणि जिथं झाडं काढली ती का नाही तिथं ह्या काही अशी माकाय कशी आहे ह्या काही इकंड,
आता तिथं कमरेला मका लागते आणि बाकी ठिकाणी बघितलं तर गुडघ्याला नाही.
आणि बाकीच्या ठिकाणला गुडघे एवढी पण माका नाही. हाय ह्या का
काय बाय ठिकाणी तरी कामच आहे रान.
कशानं असं मचळ हेच काय कळ नाही. वलीला बी पण पडलंय चांगलं.
वल पण होती चांगली.
बर परत मका टाकल्यावर बी सडाका येऊन गेले, त्यामुळं टेवला झालता, वल चांगली झाली होती, मका उगवाय पाहिली होती. आता हे पण तसंच झालंय, मका टाकली त्यानंतर पाऊस पडला, मका चांगली आली ही. आणि हिलाच काय झालं कोणास ठाऊक.
आता काय करायचं?
पिंजर बी मारलंय, गवत बी जाळायला लागलंय बघा.
हो काय गवत पण जळायला लागले आहे का, टिंजर ही मारून घे
वर्षी नशिबान साथ दिली होती. हाय अशी मका नुसती टाकली ते तोडूनच काढली. काय केलं नव्हतं, फक्त एक फवारा केला होता ती बी आळीचा. आणि काय मारलं होतं,
दारू.
देशी दारू. काय देखील नव्हतं बघा मित्रांनो, एक रुपया मकाला खर्च केला नव्हता. आणि एंडला फक्त एक दोन पाणी दिली होते, मका तोडून काढली होती. पण ह्या मकालाच कमीत कमी आतापर्यंत पाच सहा हजार रुपये खर्च झालाय.
आणि यंदा आणि मनात पण बस नाही. आणि आता मोडून करून आपली तेवढी परिस्थिती नाही.
आता डबल ही मोडायची आणि परत अजून बिया आणायचं आणि पेरायचं म्हणलं तर तेवढी आपली कॅपॅसिटी नाही.
काय असेल ते असेल, काय होईल ते होईल. नाही आपल्या हाती काय पीक लागलं तर आपल्याला जित्रावाला वैरण तर होईल. आपल्या हाताला काय नाही लागलं तर वैरण तर होईल का नाही, गुडघ्या मांडायला तर येईल का नाही.
एवढं आहे बघा, ही झाडं काढलेली, ही डामकं ती डामकं, या दोन डामक्यात कसं का होईना आमचं सहा महिन्याचं मटेरियल तर तेवढं बाहेर निघेल.
एक नंबर आलाय. होय, खायला लागतंय.
सहा महिने जे आम्हाला लागतंय धान्य, ही ती मकाची चार पोती एवढ्याच जरी झाली तर आमचं सहा महिने बाहेर पड पार पडते, बाहेर निघते ते दिवस. आणि शिवाय ही आहे, ही अजून काहीतरी साथ दिलं
या तुकड्याचा लय मोठा आधार आहे. आता ही दहा गुंठ वरच जे आहे ह्याचा लय मोठा आधार राहणार आहे. कारण की ही पंधरा दिवसाची तर मागची असेल मका ह्याच्या
नाही नाही चांगली महिन्याची भागते.
बघा महिन्याची मका आहे. अजून अर्धा दिवसाने ही मका बघा हिला हा व्हायचं इथं पंधरा दिवस पण अजून झालं नाही त्या.
तिला आताशी पंधरा दिवस बी व्हायला जायचं या मकाला. कसं आहे मित्रांनो, रानात खस असला तर पिकात ताव आहे. आता ही आपल्याला बी कळून चुकलं म्हणायचं. आम्ही आमचं शेणखत दुसऱ्याला विकतोय, दुसरी नेते ते, पण रानात घालायचं, भाडं भरायचं आणि रान नांगरायची, हे आळस केल्यामुळं आमचं पीक असं झालंय.
आता करायचं नाही इथनं पुढं आळस, इथनं पुढं जरा
आता इथनं पुढं कसं का असं नांगरायचं राहू द्या, फनकाटलं तरी पण शेणखत आणून टाकायचं.
टाकायचं. हे असं व्हायला लागलंय.
यात आळी आहे बघा.
ह्याला आता अजून मारावं लागतंय औषध.
हा हे बघा ही, कारण कसं आहे बांधाला घाण गुण असते, त्याच्यावर आळी असते त्या, आणि रानात तण आले की बरोबर आळी पडते. आता याला कीटकनाशक आणून मारावं लागतंय, कारण ह्याचं पोगं हे बघा येणार हे व्हायला लागले.
ओ तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला काल एवढं तुम्ही समजावून सांगितलंय, शेवटी तुम्ही करायचं ते केलंय का नाही? आ
काल तुला समजावून सांगितलं, कारण मित्रांनो पाच सहा दिवस पाच सहा दिवस म्हणून तर ज्यादा दिवस झालं, एक पंधरा दिवस तर झालं मी रानात आलोच नाही, बघितलंच नाही. का तर मन लागत नाही खाली आल्यावर, बिना कामाला टेन्शन येतंय. टेन्शन आलं की डोकं काम देत नाही. परत विचार करू करून डोकं दुखायला चालू होते, तर हातपाय गळल्यागत होते, म्हणून येत नाही रानात. पण आज बघा म्हणलं तण जळलं का नाही, मका कशी दिसली, अशी लांब बघितली काळोखी आहे,
हाय काळोखी व.
पण अशी जवळ गेली अशी राहणारी काम दिसली मन खचून जातंय हो.
आणि ही कोळपले बघा एक बार, आणि अजून डबल पोरं कोळपायला लागली ती. मग मी हा
एक बार कोळपलंय म्हणजे लय टिकल्या उठल्या होत्या, म्हणून चिरगाटात पोरांनीच घेतलंय कोळपून बरं का.
हा
सारखी म्हणत होती कोळपा आहे कोळपू का कोळपू का, मी म्हणाय पाऊस उघडल्यावर कोळपा म्हणजे ती जळून जातंय, तरी बी नाही म्हणजे कोळपतो. घेतलं कुळपून त्यांनी. आणि आता अजून पाऊस उघडले, रान हडकायला लागले, काय बाय टिकले चिटकले त्या, म्हणून मग त्यांची ती मनानंच चालू केलंय बघा त्यांनी.
आल्यापासून ह्या बघा एवढं त्यानं कोळपलंय. ह्या बघा हे तुम्हाला वल पलीकडलं रान कसं दिसतंय आणि हे कसं दिसतंय बघा. ह्या का ह्या बघा हे त्याकडंच जे आणतंय
पलीकडला एक तारा झालाय आणि डायरेक्ट ह्या
ह्या बघा.
कोळपलेला आहे, तरी पण यात थोडंफार लागणारच आहे त्याला, पण ह्यात लागत नाही असं असतंय.
पण ह्या ही जीव केवढा हाय कसं ह्या, आणि हे कोळपलेलं कसं दिसतंय बघा हे बघा. हा ओंका ए बाया
अहो मनच आहे, हात फिरत तिकडं सोनं फिरत,
बाप्पा थांब की रे बाया, मी मागान तू पुढं पळतोय बघ. आ काटा फिटाळ हाय का नाही रे ओंका? आ ए अंकुआ तुला कटाळ हाय का नाही? <laughs> सांगे कटाळ आला नाही शाळेत ना आलाय लगी लगी आलाय. आ रे कटाळ आला नाही? आ
दम भरलाय त्यामुळे त्याला बोलू वाटत नाही.
दम भरलाय. आता काय तुम्ही कोळपायला आलाय?
काही तिथल्या उमटते ते बघा
अहो मोहरम काय बघा
या असं गवत आलं का नाही जास्त ताप येत आहे, त्या पाहिजे थोडं थोडं असं घेतलं फिरवून की गवत जातंय जळून.
ती खुरपूनच घेऊया वा, तिथं लय दाट मका टाकली या, तिथं राहून द्या. तिथं मी काय करते आता खुरपा अनुशीना खुरपून घेते. आता काय काम नाही मला पण. इकडलं कुळ कुळपू द्या, इकडलं कुळपू द्या. ही गावात टिकले पण जरा जास्त झाले ते त्याच्या बिदे पण हलवून घ्या येते बुडातनं.
चाललंय त्यामुळे कोण चाललं?
हा चाललेल्यावरनं वय तिथं जरा उगवलंच नाही व, का खाल्लं उगवलेलं
नाही तिथं कसं झालंय, कोपरा आहे, सेंटरचा आहे, टोचलेली मका देखील पाखरांनी खाल्ली.
आहे का नाही? कुठं पळताय, बसाय खाली.
बघा मित्रांनो, लोक म्हणते ती, लोक म्हणून तर बरीच जण म्हणते ती झाडं जगवा, पण झाडं जगवली की आमची इकडे जी मका येत नव्हती.
अजिबात दोन सारं पडाक पडायचं इकडल्याकडे त्याकडेच ना ती त्याकडेपर्यंत. आता त्या साऱ्यात
पण आता हे दोन सारं दोन क्विंटल आपल्याला माल देते. तेव्हा मका दाट गंजाळा आहे, एक बी कुठं खाल्ला नाही, त्याच्यामध्ये आधी खाल्ली आहे. आणि आता पोरांनी नंतर बी टोचली होती, ह्या काही खाल्ली तेव्हा. पण शेतकऱ्याला कसं आहे,
आज आज काय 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 कळ नाही, आज लयच
झाडं नको आहे ती हो. आज लय मन उदास झाले.
उदास झालंय, पाक रडकोंडी जीव आल्यावनी झालंय. किती मी ती काय म्हण आहे गे, मी पाक काल विचार करून करून घाय कुटीला आलती.
तेव्हा असं जर नुकसान व्हायचं म्हणलं तर एवढ्या मोठ्या मोडांचं.
हो द्या मग तुम्ही ह्यासाठी रानात आलाय का? आ ना ह्यासाठी रानात आलाय
तेव्हा मित्रांनो,
बघा काय म्हणते ते, त्यांचं ऐकून घ्या.
तेव्हा ही मका म्हणून अजिबात तुम्हाला दिसत नाही, सगळे हराळे टिंजर मारलेलं जळून चालली आहे का यात मका म्हणून कुठं दिसते का? असं प्रत्येक झालंय बा,
डांबी डवकी डांबी डवकी झाली
डांबी डोकी झाली. यामुळे मकाकडे बघितलं की पोटात आग पडते, काय म्हणजे कळना कशामुळे असं झालं ही काय कळना.
असतंय. कसं असतंय, भोग असतंय ती भोगल्याशिवाय भाग नसतंय. देव आपली परीक्षा घेतोय म्हणायचं आणि गप बसायचं. जे काय देतोय त्यातच समाधान मानायचं. तुम्ही जे काल म्हणलाय तीच मी तुम्हाला सांगते आज. एवढं टेन्शन घेणं चांगलं नसतं. आणि तुम्ही तर टेन्शन घेऊ नका. आम्ही टेन्शन घेतलं काय आणि रडलं काय, काय फरक पडत नाही. पण तुम्ही जर टेन्शन घेतलं तर मला लय मोठा फरक पडतोय, लय म्हणजे लय मोठा पडतोय. त्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. कसा असेल तसा असेल, मी तुमच्या संग आहे, तुम्ही माझ्या संग आहे. मग भेज आहे कशासाठी
भिवून काय आपल्याला कोण आणून देणार आहे
आणून कोणच कोणाला देत नाही.
आणि भिल्यावर आपलं पोट भरणार आहे. आता फक्त एवढाच प्रयत्न करायचा की ह्या वेळेस पीक चांगलं आलं नाही, पुढल्या वेळेस कसं येईल, रानात आपण कशी ताकद आणायची हे आता नियोजन आपल्याला करावं लागणार आहे.
पुढल्या वेळेस चांगलं येईल.
त्यावेळेस कसं झालं मित्रांनो, मेन कारण मागल्या वेळेस मका आधी मोडणीच्या टायमाला नेमकी आमची आई एक्सपायर झाली, त्यात मका हाय शेवटी कळगून गेली आणि चिरंगाटीत पडलं, कंस जाग्याला उगवली, मकाच्या ताटाला हाय अशी कंस उगवली,
पीक चांगलं आलतं, पीक चांगलं आलतं पण ते नुकसान.
ती आम्हाला पदरात पडलं नाही. म्हणजे आमचं नशीब कुणी कोण कसं आहे बघा, तीन महिने झाले की वडील तसं झालं, त्यात ती झाडं काढलेली तोडणी आणि बाजूला काढण्यात पाक म्हणजे पाऊस पडला, लोकांनी पेरण्या चालू केल्या म्हणून आम्ही काय नांगरलं नाही काय नाही, हाय फन काढून घेतलं तशी मका टाकली, रानाला बी नावं ठेवून चालत.
आपल्या अडचणीमुळे आपण त्या रानाकडे बघितलं नाही, लक्ष दिलं नाही, त्यात ही काम झालं. असं ना का तिथनं पुढं आपण अजून कशी पिकवायची आपण निर्णय करा, निर्णय घ्यायचा.
हा आता गेलंय ना, आता एक वाया गेलंय, मग परत तर जाणार नाही ना.
काय रानात केल्यावर कसं येतंय परत जाऊ देत नाही हो.
हा
आपण आता ही ज्वारी आता ह्याच्यानंतर केल्यावर मका करत नाही मित्रांनो या रानात.
आता नाही मका करत, आता ज्वारी करायची.
आता या रानात आपण ज्वारी करणार आणि ज्वारी निघाली की काय गवत फिवत, ज्वारी असेल त्या रानात गवत येत नाही. जरी काय असलं तर चार दिवस गोरं हिंडून घ्यायची ना रान नांगरून जे टाकायचं, अख्खा उन्हाळा तळू द्यायचं
काय खात निघल ते सगळं आपलं
आणि शेणखत परत आणून घालायचं आणि फनकाटून टाकायचं, तळू द्यायचं. तेव्हा पाऊस पडले की मका करायची. काय आता एवढंच डोक्यात आहे बा, टेन्शन घेऊन काय नाही, आपल्याला त्रास होणार आणि ज्यादा झालं म्हणजे आपण ह्या दुनियातनं जाणार, परत काय
त्रास होतोय स्वतःलाच आपल्याला. <laughs> दुनियातनं कशी जाऊ देते मी हाय मी हाय तोपर्यंत भेज नाही. औ
कशाला भेज नाही. असं आडवं मकाकडे बघितलंय बरं वाटतं ना, असं सरळ साऱ्यानुसार बघितलंय मग काहीच नाही.
असू द्या, काय असेल ते असेल, उगा टेन्शन घेऊ नका. कुठं चाललाय आता?
चला इथं घरला इथं बसून काय आहे.
आता कुठे तर जायचा इरादा झालेला आहे, कारण की चेहरा तसा झालाय, कुठे तर जायचा इरादा फिक्स झालाय.